नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता कुड्याची फुलं आणि कुड्याच्या शेंगा मस्त विकायला येतात. तर कुड्याची फुलं आणि शेंगा शोधायसाठी आम्ही रानामध्ये निघालेलो आहे, कारण मुंबईच्या आजूबाजूला कुड्याची झाडं भरपूर आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये फुलं आणि शेंगा आपल्याला मिळतात. कल्याण अंबरनाथ सोडून थोडंसं पुढे गेल्यानंतर कुड्याची झाडं आपल्याला रोडच्या आजूबाजूने बघायला मिळतात आणि जसे जसे आपण पुढे जाऊ तसे तसे भरपूर प्रमाणामध्ये कुड्याची झाडं आहेत. तर ताजे टवटवीत फुलं आणण्यासाठी आज आम्ही जंगलामध्ये जात आहोत. रानावनात जाण्याचे दोन फायदे आहे. एक फायदा म्हणजे आपल्याला निसर्गाचा आनंद लुटता येतो आणि दुसरे म्हणजे ज्या काही रानभाज्या, पावसाळी रानभाज्या आपल्याला मिळतील त्या आपण आणू शकतो. तर बघा, कुळ्याची झाडं आहेत आणि मस्त फुलं याला आलेली आहेत. काही ठिकाणी शेंगा लागलेल्या आहेत तर काही ठिकाणी फक्त फुलं आहे. तर आता आपण या कुळ्याच्या झाडाची फुलं तोडून घेणार आहोत. अशा प्रकारची झाडं असतात आणि त्याला लागलेली कुळ्याची फुलं. तर ताजी टवटवीत फुलं आहेत आणि त्याची भाजी कशी बनवायची ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. सध्या वातावरण मस्त कोरडं आहे, पाऊस नाही म्हणून फिरायलाही मस्त वाटते. कधी थोडंफार ऊन तर कधी सावली आणि मस्त पांढरे शुभ्र ढग आभाळामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर असं सुंदर मनमोहक वातावरणामध्ये फिरायचा आनंद खूप वेगळाच असतो. तुम्हालाही पावसाळ्यामध्ये फिरायला जायची आवड असेल, रानावनात जंगलामध्ये भटकंतीची, पर्यटन करायची सवय असेल किंवा आवड असेल तर आवर्जून जा, परंतु निसर्गाला दोन हात करू नका, त्याला नतमस्तक व्हा. कारण आता आपण प्रसारमाध्यमातून बरेच काही असे घटना ऐकतो, बघतो की लोक फक्त मस्ती करायला जातात. तर तुम्ही असं करू नका, निसर्गाची मजा घ्या पण त्याला नतमस्तक हो. तर आता आपण मस्त पांढरी शुभ्र टवटवीत फुले तोडून आणलेली आहे, ती आता तोडून घेणार आहे. कळ्या आणि फुले तोडून घेणार आहोत आणि याची भाजी बनवणार आहोत. फुले खूप सुंदर आहे, टवटवीत आहेत आणि निर्जंतुक आहे. तिच्यावरती एकही अळी आम्हाला बघायला मिळाली नाही. तर बघा, फुलं तोडून घेतलेली आहे. आता यामध्ये भरपूर पाणी टाकून मी स्वच्छ धुवून काढणार आहे. कितीही फुले किंवा कुठलीही पालेभाजी स्वच्छ असू द्या, परंतु घरी आल्यानंतर मिठाच्या पाण्याने ते स्वच्छ धुवून काढा. नंतर साधं पाणी टाकून परत एक वेळ धुवून घ्या आणि नंतर भाजी बनवा. तर फुलं आता आपण भरपूर पाणी टाकून स्वच्छ धुवून काढणार आहोत.
बहुगुणी आणि आयुर्वेदिक गुणधर्म असलेला हा कुडा आहे. तर कुड्याच्या फुलांची भाजी बनवतात, शेंगांची भाजी बनवतात आणि कोवळ्या पानांची सुद्धा भाजी बनवतात. कुडा हा चवीला थोडासा कडवट असतो, म्हणून फुलांची भाजी बनवा किंवा पानांची किंवा शेंगांची, तर ते आधी वाफवून घ्यायची असते. म्हणजेच फुलं, शेंगा, पानं उकळून घ्यायची असतात, ते पाणी काढून टाकायचं असते आणि त्यानंतर भाजी बनवायची असते. तर पाण्याला उकळी आल्यानंतर फुलं टाका, एक वाफ काढून घ्या, गॅस बंद करायचा आणि फुलं थंड करून घ्यायची आहेत. जास्त फुलं शिजवायची नाहीत, फक्त पाण्याला उकळी आली म्हणजे गॅस बंद करायचा. आधी पाण्यामध्ये फुलं टाका, खालची वर करा आणि उकळी आल्यानंतर गॅस बंद करा. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करा आणि एखादा 2 मिनिट त्याच्यावरती झाकण ठेवा. आता भाजीला काय साहित्य पाहिजे तर ते आपण बघूया. एक मोठा कांदा, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी, कोथिंबीर लागणार आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि लाल मिरची पावडर. तर ते तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एखादी 2 हिरवी मिरचीही घेऊ शकता. तर आता मी 1 ते 1.5 पळी तेल टाकलेलं आहे, जिरे टाकले, मोहरी टाकलेली आहे, लसूण टाकलेला आहे आणि आता कांदा टाकलेला आहे. हे सगळं जिन्नस आपण मस्त कलर चेंज होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर बघा आपल्याला कलर चेंज झालेला दिसतो. आता हळद आणि हिंग टाकलेला आहे. तर यामध्येच तुम्ही 2 मिरच्यासुद्धा टाकू शकता, परंतु मी यावेळी लाल मिरची पावडरमध्ये बनवत आहे. धना पावडर आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तर सर्व मसाला व्यवस्थित आपल्याला नीट परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, कारण आता आपली भाजी म्हणजे आपली फुलं किती झालेली आहे त्याचा आपल्याला अंदाज आलेला आहे आणि आपला कांदा किती आहे तेही आपल्याला माहीत आहे. तर त्यानुसार अंदाजाने मीठ टाकायचं आहे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि बघा ही फुलं आहेत मस्त अशी पिळून घेतलेली आहे, त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. फुले मस्त मोकळी मोकळी करून फोडणीमध्ये टाकायची आणि भाजी परतून घ्यायची आहे. तसं बघितलं तर आपली फुलं मस्त नरम झालेली आहे, म्हणजे भाजी जास्त शिजवायची गरज नाही. एखादा 2 मिनिट फक्त कांद्याचा म्हणजे आपला जो मसाला आहे त्याचा भाजीला वास लागला पाहिजे, म्हणजे त्याचा स्वाद लागला पाहिजे, त्याची चव आपल्या भाजीमध्ये यायला पाहिजे, तोपर्यंत भाजी शिजवायची आहे. कोथिंबीर टाकायची आहे, ओलं खोबरं टाकायचं आहे आणि भाजी गरमागरम सर्व करून घ्यायची आहे. चवीला अप्रतिम अशी भाजी आहे आणि पोटाच्या आजारावरती हमखास कुड्याची फुलांची किंवा शेंगांची किंवा पानाची भाजी खायला पाहिजे.
2 मिनिटे झाकण ठेवून एक वाफ काढून घ्या. त्यानंतर यामध्ये पाव वाटी ओलं खोबरं टाका आणि कोथिंबीर टाका. नीट परतून घ्या आणि गरमागरम खायला घ्या. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपी जर आपल्याला आवडत असतील, बघायची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. याआधीसुद्धा कुड्याची फुलं, कुड्याच्या शेंगांचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तर ते तुम्ही आपल्या इच्छेनुसार, आवडीनुसार आणि वेळेनुसार बघू शकता. इतरही रानभाज्या, पावसाळी रानभाज्या, त्याची माहिती, त्याची ओळख, त्यात असलेले गुणधर्म, सर्व माहिती आपल्याला Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलवरती बघायला मिळणार आहे, तर अवश्य बघा. तसेच रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता किंवा तोंडी लावायलाही घेऊ शकता. अप्रतिम औषधी गुणधर्माने भरपूर अशी ही भाजी आहे. जर आपल्याला ही फुलं मिळाली तर अवश्य आणावी, भाजी बनवावी व खावी. थोडंसं ओलं खोबरं टाका आणि कोथिंबीर टाका आणि गरमागरम खायला घ्या. हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.